2026 मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी हे दोन्ही एकत्र आलेले आहेत. हा योग तब्बल 23 वर्षानंतर घडलेला आहे. हा दुर्मिळ योग आहे आणि ह्या योगावर आपण मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी ही एकाच दिवशी कशी साजरी करायची, उपवासाला एकादशीच्या उपवासाला आपण काय खायचं, देवाला नैवेद्य काय दाखवायचा, वाण आपण कोणतं व्हायचं, वाण जे मकर संक्रांतीला ते कोणतं द्यायचं, त्याचबरोबर देवांचा उपवास असतो का, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा एक मंगळ योग जुळून आलेला आहे. या पवित्र संयोगामुळे वारीसोबत रुक्मिणी मातेचे वाण देण्याचा विशेष अवसर आपणाला लाभणार आहे. त्याचबरोबर तसेच उपवासात तिळगुळाचे लाडूची गोडी अनुभवण्याची संधी आपणाला यामुळे मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी ह्याचं पूजन कसं करायचं आहे, आपण काय त्याच्याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगतो. तर विष्णू पूजेशी निगडीत असलेल्या षटतिला एकादशीला तिळाला विशेष महत्त्व दिलेलं असतं. ह्या महिन्यात येणाऱ्या म्हणजे सर्वसाधारणपणे जानेवारी फेब्रुवारीमध्ये येणाऱ्या सर्वच जे सण आहेत त्यामध्ये तिळाला महत्त्व दिलेलं असतं. कारण तीळ हे भरपूर शरीरातला उष्णता देतो आणि ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या शरीरामध्ये ते तीळ गेले पाहिजेत, म्हणून आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये ही पद्धत केलेली आहे आणि ह्या पद्धतीने आपण तीळ आपण भोजनामध्ये आणायचे आहेत. तर आता षटतिला एकादशी म्हणजे नक्की काय, तर षटतिला म्हणजे 6 प्रकारे आपण तिळाचा उपयोग ह्या एकादशी तिथीला करायचा आहे. तर 6 प्रकारे म्हणजे म्हणजे काय, तर आपण स्नान आहे ते स्नान आपण ह्या तिळाच्या पाण्यानं आपण स्नान करायचं आहे. म्हणून स्नानामध्ये प्रथम आपण काय करायचं आहे, थोडेसे तीळ घालायचे आहेत. तीळ घालून पाणी गरम करायला ठेवायचं आहे. जे गरम करणार तरी गरम करा, जे गार पाण्यामध्ये करणार त्यांनी गार करा. जे नदीवर स्नान करतील ते सगळ्यात उत्तम, संगमावर स्नान करतील ते अतिउत्तम आणि जे त्रिवेणी संगमावर स्नान करतील ते उत्तम उत्तम. म्हणजे अशा प्रकारे आहे. बरेच लोक उज्जैन, काशी या ठिकाणी जात असतात. तर माघ मेळा असतो उज्जैनला, तिथंसुद्धा जातात. तर अशा प्रकारे आपणसुद्धा मोठ्या तीर्थक्षेत्री गेल्यास उत्तम. तर पहिलं काय करायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करण्याअगोदर उठणं हे सुद्धा तिळाचे उठणं शक्यतो सगळ्या कार्यासाठी पांढरे तीळ वापरायचे आहेत. काळे तीळ फक्त तर्पण करण्यासाठी वापरायचे. जे पितृ आहेत त्या पितरांना तर्पण करण्यासाठी काळे तीळ आपण वापरायचे आहेत. पहिले उटणं घेऊन आपण सगळ्या अंगाला उटण्यानं चोळून घ्यायचं आहे. त्यात तिळाचं तेल वापरल्यास अधिक उत्तम. त्यानंतर आपण स्नान करायचं आहे. त्यानंतर भोजनामध्ये तीळ आपण जास्तीत जास्त वापरायचे आहेत. भाकरी केली तर भाकरीला तीळ लावा. तिळाचं खेंदट वगैरे आपण सगळं केलेलं असतं. भोगी असते, भोगीच्या आदल्या दिवशी आपण भाजी करतो, त्यात सगळं तीळ बीळ भरपूर वापरलेलं असतं. तीळ गूळ एकत्र करून खा. अशा प्रकारे तीळ हे आपल्या सेवनामध्ये आले पाहिजे अशी रचना ऋषीमुनींनी आपल्या करून ठेवलेली आहे. त्यानंतर आपण दान करायचं आहे, ते तिळाचंच दान करायचं आहे, म्हणून आपण तिळगुळ एकमेकाला देत असतो. आता तर्पण करायचं आहे. तर्पण आपण पितरांना तर्पण करायचं आहे. तर्पण करताना आपण त्याला काळे तीळ वापरायचे आहेत. तर्पणासाठी काळे तीळ, पांढरे तीळ इथं वापरायचे नाहीत. आणि होम हवन करण्यासाठी आपण पुन्हा पांढरे तीळ वापरून होम हवन करायचं. अशा 6 स्वरूपात ही षटतिला एकादशीचं आपण हे व्रत करून त्याच्यामध्ये हे 6 प्रकारे आपण ह्या तिळाचा वापर करायचा असतो, म्हणून त्यास षटतिला एकादशी असे म्हणतात. आता संक्रांत आणि षटतिला एकादशी ही एकत्र आल्यानंतर आपण आता काय करायचं, पूजा कशी करायची. पूजेमध्ये आता ज्याची एकादशी आहे त्यांनी एकादशीला उपवासात बाकीचे पदार्थ खायचे का, तीळ उपवासाला खाल्लं तर चालतं का, याविषयीची माहिती महत्त्वाची आहे, ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर संक्रांती तिळगुळाच्या गोडव्यासाठी ओळखली जाते, तर एकादशीचा उपवास केला जातो. एरवी एकादशीला तिळाचा लाडू खाल्ला जात नाही, मात्र षटतिला एकादशीला तुम्हाला तिळाचा लाडू ग्रहण करण्याची परंपरा आहे. यंदा संक्रांत ही षटतिला एकादशी एकत्र आल्याने पूर्व उपवासातही तिळगुळाचा लाडू समावेश करता येणार आहे. ही भाविकांची विशेष पर्वणी ठरणार आहे. मकर संक्रांत व एकादशीला उपवास बुधवार दिनांक 14 दुपारी 3 ते सायं सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ करायचा आहे आणि सूर्यास्ताला आपण वान वसा याचा काळात याच काळामध्ये आपण करायचा आहे. याचे जे शुभमुहूर्त आहेत मी ते तुम्हाला सगळे शुभमुहूर्त सेपरेट शुभमुहूर्त सांगणार आहे. शुभमुहूर्ताचा व्हिडिओ संक्रांतीच्या आदल्या दिवशी शक्यतो निघेल किंवा सकाळी 7 वाजता संक्रांतीच्या दिवशी 7:05 हा व्हिडिओ माझा येत असतो शुभमुहूर्ताचा. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये परफेक्ट टायमिंग दिलेलं असतं, त्या टायमिंगला आपण हे करायचं आहे, व्यवसायाला जायचं आणि किती वाजेपर्यंत आपण व्यवसायचं. तर अशा प्रकारे आपण हे एकादशी करायची असते. आणि षटतिला एकादशी आणि मकर संक्रांत ही दोन्ही पर्वणी एकत्र आल्यामुळे आपण आता मकर संक्रांतीला जो देवाला आपण जे पूजत असतो, जेव्हा देवाला पूजताना आपण सहसा पोळ्या करायच्या असतात, तर त्या पोळ्या आपण तिळाच्या पोळ्या करायच्या, तर तिळाच्या पोळ्यासुद्धा चालतात का? कारण त्याच्यामध्ये आपण पुन्हा गहू वापरतो आहे. तर त्यामुळं शक्यतो एकादशीला तांदूळ कोणते वापरायचे नाहीत, तांदूळ कुठं व्हायचे नाहीत, तांदळाचा वापर एकादशीला करायचा नाही. मात्र आपण उपवासाचे पदार्थ करून षटतिला एकादशीला तिळाचे उपवासाचे पदार्थ करा. उपवासाच्या पदार्थात जास्तीत जास्त तिळाचा वापर करा आणि ते तुम्ही त्याचा नैवेद्य आपण एकादशीला दाखवायचा आहे. काही लोक म्हणतात की एकादशी ही देवाची वगैरे नसते असं असतं, तर तसं नाही, देवाची एकादशी असते. म्हणूनच आपण एकादशीला अगदी निर्जल एकादशी असते म्हणून तुळशीला पाणी आपण अर्पण करत नाही. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तुळशीला पाणी आपण अर्पण करत नाही कारण तिचा निर्जल एकादशीचा उपवास असतो आणि प्रत्येक देवतेचा एकादशीचा उपवास असतो. म्हणून कोणताही तुम्ही पुरणाचा नैवेद्य केल्यानंतर तो देवाला रुजू होत नाही असे धार्मिक जे मंदिरातील पुरोहित आहेत ते अगदी सांगत असतात. त्यामुळं कोणत्याही देवळात तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला नैवेद्य करायचा असेल तर एकादशी दिवशी नैवेद्य केला जात नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळं एकादशी ही देवाची असते आणि देवाची एकादशी पुरुष माणसाची असते म्हणजे देवाची असलीच पाहिजे, कारण एकादशी तिथी, एकादशीचं महत्त्व फार मोठं आहे आणि ते विष्णू श्रीहरी विष्णूंच्या आपण स्मरण करून ते करत असतो. त्यामुळे आपण एकादशी तिथीला हे पदार्थ, इतर पदार्थ खाऊ नका आणि त्याच्याऐवजी फक्त उपवासाचे पदार्थ, मकर संक्रांतीला यावेळेस उपवासाचे पदार्थच खायचे आणि उपवासाच्या पदार्थाचाच नैवेद्य दाखवायचा. ज्याची एकादशी आहे त्यांनी, ज्यांना एकादशी नाही त्यांनी काही खा, काही हरकत नाही. त्यामध्ये तुम्ही भोगीचं खेंदाट आहे, भाकरी आहे, त्याला जास्तीत जास्त तीळ लावून खा. फक्त भात करायचा नाही आणि भाताच्या ऐवजी आपण फराळाचे पदार्थ आहेत तेच फक्त आपण खायचं आहे आणि त्याचाच नैवेद्य आपण दाखवायचा आहे. जे उपवास धरत नाहीत त्यांनी हे जे नेहमीच आपण संक्रांतीला खातो ते खायला काही हरकत नाही. मात्र कोणत्याही देवतेला नैवेद्य दाखवताना तुम्हाला हा संक्रांतीचा, मकर संक्रांतीला केलेल्या स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवता येणार नाही. त्यामुळं आपण उपवासाच्या पदार्थामध्ये तीळ वापरायला परमिशन, म्हणजे तीळ वापरता येऊ शकतात. त्यामुळे तिळाचे लाडू बिडू तुम्ही सगळे वापरू शकता, खाऊ शकता. मात्र उपवासाचे पदार्थांचा नैवेद्य तुम्हाला सर्व देवांना वापरायचा आहे. तर षटतिला एकादशी आणि मकर संक्रांती तर आपण इथं सूर्याचं फार महत्त्व आहे, त्यामुळं आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर प्रथम आपण स्नान केल्यानंतर स्नानामध्ये तुम्हाला तीळ वापरायला सांगितलेलंच आहे. त्याच्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही देवतेला तीळ वापरताना पांढरेच तीळ वापरायचे आहेत. काही लोक काळे तीळ म्हणतात, पण ते चुकीचं आहे. काळे तीळ फक्त जे आपण पितृ लोकांना वापरतो त्यांनाही काळे तीळ वापरायचे आहेत. काळे तीळ माझ्या माहितीप्रमाणे शनीला एक काळे तीळ वापरले जातात. तर अशा प्रकारे आपण काळे तीळ फक्त ह्या दोन देवतांना आपण वापरायचे आहेत, बाकी कुठेही काळे तीळ व्हायचे नाहीत. महादेवाला सुद्धा काळे तिळाचा नैवेद्य कधी, काळे तीळ कधी व्हायचे नाहीत. काय सांगतात उपाय म्हणून, पण ते करू नका, तुम्हाला त्याचा उलट त्रास होईल. त्यामुळं आपण काळे तीळ वापरू नका. पांढरे तीळ तुम्ही घ्या. पांढरे तिळानं तुम्ही कोणत्याही देवतेची पूजा करू शकता. तर अशा प्रकारे आपण ह्या मकर संक्रांतीला जास्तीत जास्त प्रकारे आपण तिळाचं दानसुद्धा करायचं आहे. ते दान तुम्हाला जे षटतिला एकादशीचे 6 कर्म सांगितलेले आहेत ते आपण करायची. त्यामध्ये तिळाचं दानसुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. तिळाचे लाडू करा, मंदिरामध्ये प्रसादासाठी ते तीळ आणि लाडू, तिळाचे लाडू द्या. आता तिळाचं तर्पण करताना आपण काळे तीळ वापरायचे आहेत. काळ्या तिळानं आपण तर्पण करायचं आहे. तर्पणचा माझा व्हिडिओ आहे, 2-3 प्रकारचे व्हिडिओ आहेत, साधा व्हिडिओ, शास्त्रोक्त व्हिडिओ, तर ते सुद्धा तुम्ही पहा. आणि तर्पण कसं करायचं मी त्याच्यामध्ये सांगितले, त्या पद्धतीने आपण तर्पण करायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला ते समजेल. अशा प्रकारे आपण तिळाचं तर्पण करायचं आहे. आता तिळाचं हवन करायचं आहे. हवन म्हणजे होम करायचा आणि होमामध्ये आपण हे तीळ, पांढरे तीळ आपण अर्पण करायचे आहेत. अशा प्रकारे 6 प्रकारच्या या तिळाचा उपयोग आपण करायचा आहे. आता एकादशीला, षटतिला एकादशीला आपण तीळ हे वापरू शकतो आणि तिळाचं नैवेद्य आपण दाखवू शकतो. त्याबरोबर वाण आपण जे रुक्मिणी मातेला वाण वाहणार आहे त्यामध्ये तीळ तुम्ही भरपूर प्रमाणात वापरले तर चालतील. आणि एकादशीला तुम्हाला एकादशी, मकर संक्रांती, एकादशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तिळाचं जितकं तुम्हाला दान करता येईल, तिळाचं जितकं हवन करता येईल, तिळाचं वाण तुम्हाला लोकांना देता येईल, त्या प्रकारे आपण करायचं आहे. आणि अशा प्रकारे ह्या षटतिला एकादशी आणि मकर संक्रांती या दिवशी ह्या आलेल्या ह्या दुर्गम योगावर आपण श्रीहरी विष्णूंची आणि सूर्यदेवतेची आपण उपासना करायची आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर सूर्याचं दर्शन घ्यायचं आहे. जे सूर्याला सकाळी लवकर उठून त्राटक करतात त्यांनी त्राटक करायचं आहे. त्राटक केल्यानंतर डोळ्याचे विकार बऱ्यापैकी कमी होतात.
जास्त प्रखर सूर्यात त्राटक करायचं नाही, उगवत्या सूर्याला त्राटक करायचं आहे. त्यामुळं आपण त्यांचंही करा. जे सूर्यनमस्कार घालणार आहेत त्यांनी सूर्यनमस्कार घाला. अशा प्रकारे आपण सूर्यपूजन हे करायचं आहे आणि सूर्यपूजन झाल्यानंतर मग आपण मकर संक्रांतीला दुपारी 3 वाजायच्या पुढे मकर संक्रांतीचं आपण व्यवसायाला जाण्याचे योग आहेत. ते परफेक्ट मी जे अजून काही टायमिंग आहे त्याला काय अजून आधार आहे का, सकाळी आपण करू शकतो का, याविषयीची माहिती मी सगळं त्याचं माहिती काढायचं चालू आहे. आणि अशा प्रकारे त्याचे शुभयोग जे आहेत, ते शुभमुहूर्त आहेत, ते तुम्हाला मकर संक्रांतीला सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी माझा व्हिडिओ सुटतो आणि त्या 7 वाजून 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जे शुभमुहूर्त आहेत ते तुम्ही अवश्य पहा आणि मग त्या पद्धतीनं व्यवसायाला जाण्याचा निश्चय करा. आणि व्यवसायालासुद्धा तुम्ही जाताना काय करायचं, कोणते कपडे परिधान करायचे, कोणते कपडे परिधान करू नये, बांगड्या कोणत्या घालायच्या, कोणत्या बांगड्या घालू नयेत, त्याचबरोबर कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालायच्या, लाखेच्या बांगड्या वापरायच्या का, तिळाच्या म्हणजे हलव्याचे दागिने वापरायचे का, याविषयीचा व्हिडिओ माझे 2 व्हिडिओ आहेत. त्यामध्ये साडी कोणती घालायची आणि बांगड्या कोणत्या घालायच्या हे सुद्धा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. फार वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ केलेले आहेत, त्यामुळं ते व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आणि मकर संक्रांतीला आपण श्रीहरी विष्णू आणि सूर्यदेवाची आपण उपासना करायची आहे. सूर्याला अर्घ्य देताना ओम घृणी सूर्यानमा, घृणी म्हणतात सूर्याला, घृणी म्हणलं जातं, घृणी सूर्यानमा किंवा ओम भास्कराय मी दिवाकराय धीमी तन्नो सूर्याय प्रचोदयात ह्या एक सूर्याचा मंत्र आहे. किंवा जपाकुसुम सकाक्ष काश्मीर महोत्तरम तमोरी सर्व पापग्न प्रणोत्सस्मी दिवाकरम हा एक मंत्र आहे. किंवा ओम राम ह्रीम रोम सा सूर्याय नमः हा एक मंत्र आहे. हा तुम्ही मंत्र कोणता आहे म्हणा, सगळ्यात सोपा ओम घृणी सूर्याय नमः अर्घ्य दिलं तर सूर्यदेवांना आपण प्रसन्न करू शकू. आणि अशा प्रकारे आपण हे सूर्यदेवतेची पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूंची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालतो. ह्या 2 मंत्रावर आपण पूजन करायचं आहे आणि श्रीहरी विष्णू आणि सूर्यदेव यांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्री सूर्याय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.